आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते अजित पवार गटाचे आमदार Amol Mitkari सर. सर, सध्या जे एक राजकारणातलं वातावरण तापलेलं आहे ते शिरूर मतदारसंघातले खासदार जे आहेत कोल्हे साहेबांनी त्यांचं शपथपत्र तुमच्याजवळ होतं, मग हे अशी शेवटची किंवा टोकाची भूमिका का की चॅलेंज देण्यापर्यंत हे संपूर्ण प्रकरण आलं?
पहिल्यांदा तर अजित पवार गट नाहीच आहे. अजितदादा हे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. तुमचा संभ्रम पत्रकारांचा दूर करा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते सर्वे सर्व आहेत आणि दिलीप वळसे पाटील साहेब आणि अजितदादांच्या आशीर्वादाने Shirur Loksabha, जिथे शिवाजीराव आढळराव पाटलांचं दोन टर्मचं नेतृत्व होतं, त्या ठिकाणी त्यांना तिकीट देणं, छत्रपती संभाजी महाराजांची ती भूमिका वठवतात म्हणून त्याचं एक वेगळं आकर्षण असतं आणि तिथे सा सर्व पद्धतीचं पाठबळ देऊन त्यांना निवडून आणणं, ही सगळी प्रक्रिया अजितदादांनी पार पाडलेली आहे. त्याच्यामुळेच अजितदादांच्याकडे त्यांचं शपथपत्र आहे. ते शपथपत्र मी स्वतः वाचलं. ते शपथपत्र फक्त यांचंच नाही, रोहित पवार नावाचे जे आमदार आहेत त्यांचंही आहे, जितेंद्र आव्हाड जे बोलतात अजितदादांविरुद्ध त्यांचंही आहे. आता ते किती म्हणत असतील पण यांनीच पहिले शपथपत्र दिले. भाजपसोबत जाण्याची पहिली भूमिका ही रोहित पवारांची होती. मी तर खुलं चॅलेंज देतो, त्यांनी समोरासमोर बसून चर्चा करावी. मग आता जर शपथपत्र त्यांचं असेल तर माझं असं म्हणणं आहे की बाबा ठीक आहे, शिवस्वराज्य यात्रेमध्ये मी आणि खासदार कोल्हे साहेब आम्ही दोघंही सोबत फिरलो. त्यांनी Shirur Loksabha मतदारसंघामध्ये अजितदादांना विश्वासात घेतल्याशिवाय त्यांचा विजय इतका सोपा नाही. अजितदादांमुळं ते निवडून आले. अजित त्यांनी स्वतः कबूल केलं की पाठीवर शाबासकीची थाप तिथे दिली गेली. आता जे वातावरण तापवलं जातं आहे ते नेमकं कोणाकडून तापवलं जातं आहे हे चित्र पत्रकार म्हणून तुम्ही तपासलं पाहिजे. आमच्याकडून तर वातावरण तापवलं जात नाही. एवढी थंडी असताना तापमान आम्ही तापवतच नाही. तापलं तर मग पूर्णच तापेल.
नाही, सध्याच्या घडीला राजकारण फक्त बारामती, पुणे या भागातच जे आहे तापून राहिलेलं आहे. भलाही थंडी आहे, थंडीची चाहूल दिवसेंदिवस वाढते आहे, पण राजकारणातलं तापमान दिवसेंदिवस वाढतोय. आज अजित पवार त्यांच्या मतदारसंघात जाणं हा फक्त योगायोगच आहे की नेमकं काय? अजित पवारांनी
हे बघा, <clears throat> अजितदादा पक्षाचे अध्यक्ष, मी पहिलंच सांगितलं, भारतीय लोकशाहीमध्ये प्रत्येकाला जाण्याचा अधिकार आहे. Shirur Loksabha मतदारसंघात ते उमेदवार देतील हे त्यांनी स्वतः सांगितलं. त्याच्यामुळे त्या लोकसभेत जाण्याचा त्यांना अधिकार आहे. ते स्वतः अर्थमंत्री आहेत. ते जे उमेदवार देतील तोच निवडून येणार, ह्याच्यात दुमत असण्याचं कारण नाही. बारामती असेल, शिरूर असेल, रायगड असेल, ज्या काही सात ते आठ जागा आमच्या पक्षाने मागितल्या आहेत महायुतीमध्ये, त्या जागेची चाचपणी सुरू झाली. एक चांगला उमेदवार आणि जनता उमेदवारावर मतदान करते. शेवटी उमेदवार कसा असेल त्याच्यावर विधानसभा आणि लोकसभेचं भविष्य ठरलेलं असतं. त्याच्यामुळे मला विश्वास आहे की अजितदादा जे जात आहेत ते काही योगायोग नाही. त्यांनी सुरुवातीला सांगितलं होतं की मी Shirur Loksabha हातात घेणार, ते घेतील आणि ते जिंकून. आता दोन उदाहरणं तुम्हाला, विजय शिवतारे यांना पाडतो हे म्हटलं होतं त्यांनी, पाडलं.
अमोल मिटकरीला आमदार करतो म्हटलं होतं, केलं. त्यामुळे हुकमाचे पक्के आहेत दादा. पण Shirur Loksabha आता काय ते पवारसाहेबांना भेटून त्यांनी काय डिस्कस केलं मी आतापर्यंत पाहिलं नाही, पण भविष्यात तो गड अजितदादांकडे असेल एवढं मात्र मी या निमित्तानं सांगतो.
पण अजित पवारांचं चॅलेंज खासदारांनी चॅलेंजला स्वीकारलेलं आहे, काय म्हणाल?
नाही, स्वीकारलंच पाहिजे. जर कुस्तीच्या फळात उतरत असू आपण तर चॅलेंज स्वीकारावंच लागतं. शेवटी विजय अंतिम कोणाचा होतो हे पैलवान त्यावेळेस खेळतात. पण आता अजितदादांची आणि कोल्हे साहेबांची तुलना होऊ शकत नाही का? अजितदादा एक मोठे नेते आहेत, ते सामान्य कार्यकर्ते आहेत, हे त्यांनीच सांगितलं आहे स्वतः.
नाही, त्यांनी स्वतः हे सांगितलं की मला चॅलेंज करणं याच्यापेक्षा मोठं मोठं भाग्य नाही आहे, पण त्यांचं चॅलेंज त्यांनी स्वीकारलं.
नाही, ते खरोखर भाग्यवान आहेत. खासदार कोल्हे साहेबही भाग्यवान आहेत, मी भाग्यवान आहे की आम्हाला अजितदादांच्या नेतृत्वात काम करायची संधी मिळाली. पवार साहेबांचा आशीर्वादही आमच्या पाठीशी आहे, त्यात दुमत असण्याचं कारण नाही. त्यांनी चॅलेंज स्वीकारलं असतं तर लोक लोकशाहीच्या प्रक्रियेमधला तो एक भाग आहे, प्रत्येकाला तो आपापला अधिकार असतो. फक्त येणारा काळवेळ दोन हजार चोवीसच्या निवडणुका त्यामध्ये सिद्ध होईल कोणाचं वर्चस्व आहे.
एक शेवटचा प्रश्न, आता काही वेळापूर्वी तुम्ही एक ट्विट केलेला आहे, नेमकं तो निशाणा कोणाकडे आहे?
नाही, मला स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या मालिकेमधला एक सीन मी येत असताना पाहिला, तो मी डाउनलोड केला आणि टाकला त्याच्यावर. मी आता शिवाजी महाराजांचा इतिहास सांगून आमदार झालेला व्यक्ती आहे, शंभूराजांचा, बाबासाहेबांचा, त्याच्यामुळे ते मी टाकलं. त्याला राजकीय अँगल पत्रकारांनी देऊ नये अशी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्व पत्रकारांना विनंती करतो.
नाही, नेमकं तुम्ही जे लिहिलेलं आहे त्याचा निशाणा कोणाकडे आहे?
नाही, त्याच्यामध्ये असा संवाद आहे की छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांना सांगतात की राजकारणामध्ये तुमचा उपयोग होता कामा नये, तुमची उपयोगिता सिद्ध झाली पाहिजे. तसंच आमचं, तर तुम्ही राजकीय अँगल देत असाल तर काही लोकांना म्हणणं आहे की तुमचा उपयोग करून घेऊ नये कोणी, त्याच्यामुळे जिथं उपयोगिता असेल तिथंच तुमचं स्थान अजरामर राहू शकतं. आणि देवगिरीचं साम्राज्य आता त्यात कंसात देवगिरी पण टाकला. आता परत तुम्ही म्हणाल देवगिरी अजितदादाच्या बंगल्याचं नाव आहे. असं आहे की देवगिरीचं साम्राज्य आपल्या महाराष्ट्रात पहिल्यांदा उदयास आलं, त्याचा किल्ला साक्षीदार आहे देवगिरीचा संभाजीनगरमधला.
केलं संभाजीनगर.
त्या देवगिरीवर यादवांचं राज्य होतं, मग अलाउद्दीन खिलजींनी त्याच्यावर अटॅक केला, मग ते राज्य धुळीस मिळालं. मग सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं. मग देवगिरीचं साम्राज्य जर शिवकाळात स्थापन होऊ शकतं तर देवगिरी किती महत्त्वाचं आहे हे सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
एक शेवटचा प्रश्न, शालिनीताई पाटीलनी आरोप केला आहे की अजितदादांना मुख्यमंत्री हो होऊ शकत नाही, कारण त्यांची इच्छा जरी असली तरी होऊ शकत नाही, ते जेलात जातील. काय म्हणाले?
असं आहे की राजकारणातून निवृत्त झालेल्या व्यक्तींबद्दल आता महाराष्ट्रात फारशी चर्चा करण्याचा मला असं वाटते वेळ नाही आहे. खरं तर तुम्ही ज्यांचं नाव घेतलं त्यांच्याबद्दल मला एकच सांगावं असं वाटेल की त्यांना आता काही महाराष्ट्रात फार लोकं, त्यांनी सांगितलं की यशवंतराव चव्हाण साहेब उपमुख्यमंत्री असताना ते काहीतरी काँग्रेसकडून त्या मंत्रिपदावर होत्या, पण त्या शेवटी राजकारणातून रिटायर्ड झालेल्या व्यक्ती आहेत. आता चलनातलं नाणं खूप महत्त्वाचं असतं. इथं अजितदादा पवार हे चलनातलं नाणं आहे, त्याच्यामुळे कोण जेलात जाईल, कोण कुठं जाईल हे त्यांनी काळजी करू नये आणि म्हाताऱ्या लोकांनी आपलं, मला असं वाटते, आरोग्य सांभाळलं पाहिजे.
अकोल्यावरनं धनंजय साबळे, Mumbai Tak.